नमस्कार मित्रांनो, दिवाळीपूर्वी लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो कोणत्या महिलांना मिळणार आहे? कारण या ठिकाणी KYC करण्यास सांगितलं आहे आणि जर KYC करायची बाकी राहिली तर त्या महिलांना दिवाळीपूर्वी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळेल का? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती समजून घेणार आहोत, कारण KYC करण्यासाठी 2 महिन्याचा अवधी देण्यात आलेला आहे आणि आता खूप महिला अशा आहेत की ज्यांचे अगोदरच पैसे बंद झालेले आहेत आणि KYC केल्यानंतर पुन्हा तो हप्ता येईल का? कारण जर तुम्ही KYCमध्ये अपात्र आढळलात तर दिवाळीचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये येईल का? तर याबाबत आपण आज माहिती घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला समजून घ्यावं लागेल की आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे 13 हप्ते आलेले आहेत. जुलै 2024 पासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि जुलै 2024 ते जुलै 2025 पर्यंत 12 हप्ते देण्यात आले. ऑगस्ट महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो देखील महिलांच्या खात्यामध्ये क्रेडिट करण्यात आला. आता उरला कोणता? सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे 2 महिन्याचे हप्ते बाकी आहेत. आता सप्टेंबर महिना सुरू आहे, तर सप्टेंबर महिना संपल्यानंतर तुम्हाला सप्टेंबरचे पैसे भेटतील आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे तुम्हाला नोव्हेंबरमध्ये भेटतील. परंतु ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळी असल्याकारणाने दिवाळीपूर्वीच महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे क्रेडिट केले जातील, परंतु त्या अगोदर तुम्हाला तुमची KYC पूर्ण करावी लागेल. आता ज्यांची KYC बाकी राहील त्यांनी काय करायचं? तर त्यांना या ठिकाणी कदाचित वाट पाहावी लागू शकते. KYC पूर्ण झाल्यानंतरच कदाचित तुमचे पैसे येतील. मग जर तुमचा एखादा महिन्याचे पैसे बाकी राहिले असतील मागचे तर ते सर्व पैसे तुमचे येतील. आता KYC करताना जी मोठी अडचण या ठिकाणी येत आहे की एकाच कुटुंबामध्ये 2 पेक्षा जास्त महिला असणे किंवा एखाद्या महिलेचा पती सरकारी नोकरीवर असणे, असे विविध कारणं आहेत ज्यामुळं तुमची KYC झाल्यानंतर देखील तुमचे पैसे बंद होऊ शकते. काही महिलांना असं वाटेल की आता आपण KYC केली म्हणजे आपले पैसे येणार आहे, परंतु असं नाही आहे मित्रांनो. KYC करायचीच कशासाठी आहे की तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का? जर तुम्ही पात्र नसाल तर तुमचे पैसे बंद होऊ शकतात. आता ज्या महिलांचे पैसे ऑलरेडी बंद झालेत, पात्र असताना देखील तुम्ही योजनेसाठी पात्र आहात तरी देखील तुमचे पैसे बंद झालेले आहेत, त्यांनी काय करायचं आहे? तर पहिल्यांदा सगळ्यात अगोदर तुम्ही तुमचं रेशन कार्ड चेक करायचं आहे मित्रांनो. कारण बघा, जर एका कुटुंबामध्ये 2 पेक्षा जास्त विवाहित महिलांनी जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यासाठी काय पर्याय सांगितला होता आपण की तुम्ही अगोदर रेशन कार्ड विभक्त करून घ्या आणि मग KYC करा. आता KYC करायसाठी 2 महिन्याची मुदत आहे आणि दिवाळीपूर्वीच जर तुमचे पैसे येणार असेल तर तुम्हाला अगोदर KYC करावं लागेल. परंतु एखाद्या महिन्यामध्ये पैसे लेट झाले तर काही फरक पडत नाही, तुम्ही या योजनेतून बाहेर पडले तर मग कायमचे पैसे बंद होतील. त्यामुळं KYC आरामात करा, एखादा महिना पैसे तुमचे उशिरा येतील पण तुम्ही या योजनेमध्ये चालू राहाल, तुमचे पैसे चालू राहतील. आणि दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या महिलांचे पैसे बंद झालेले आहेत, आता बंद झालेल्यांनी काय करायचं, त्यांनी काय करायचं माहिती आहे का? लाडके बहिणी योजनेच्या वेबसाईटवर जायचं एकदा, आणि तिथं तुमचा आधार नंबर टाकून बघायचं KYC होती का, पूर्ण करायची नाही, KYC करायची नाही, फक्त आधार नंबर टाकून बघायचं OTP येतो का. OTP जर येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये आहात. परंतु जर OTPच नाही आला तर तिथे एक मेसेज येतो की तुम्ही तुमचा आधार नंबर लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र यादीमध्ये नाही येत. आता ज्या ज्या सगळ्या महिलांचे पैसे बंद झालेत त्यांनी पहिल्यांदा ही गोष्ट करून बघायची की KYC होते का आपली. KYC करायसाठी काय करावं लागतं, पहिल्यांदा पात्र महिलेचा आधार नंबर टाकावा लागतो. महिलेचा आधार नंबर टाकला का OTP येतो. जर लिस्टमध्ये नाव असेल, पात्रता यादीमध्ये नाव असेल तरच OTP येतो, नाहीतर OTP येत नाही. त्यामुळं पहिल्यांदा तुम्ही एक काम करून बघा, ज्या ज्या महिलांचे पैसे बंद झाले असतील त्यांनी काय करून बघा, एकदा आधार नंबर टाकून OTP येतो का ते चेक करा. OTP येत असेल तर थांबून घ्या, लगेच KYC करू नका. आता तुमचे पैसे का थांबवले असेल त्याचा एकदा विचार करा. एक तर तुम्ही कुटुंबामध्ये दोन महिला असताल किंवा मग अजून काहीतरी वेगळे कारण असेल तर ते तुम्ही पात्र ठरतात का ते एकदा चेक करा. आणि जर तुमच्या कुटुंबामध्ये दोन महिला असतील तर तुम्ही एकदा रेशन कार्ड विभक्त करून घ्या. KYCला उशीर झाला तर चालेल, 2 महिन्याची मुदत आहे आपल्याला, 2 महिन्यामध्ये KYC करायची, त्याच्या अगोदर तुम्ही रेशन कार्ड विभक्त करून घेऊ शकता. त्यामुळं KYC करायसाठी घाई करू नका. आपली जर एक चूक झाली आणि तुम्ही या योजनेमधून बाहेर पडले तर मग कायमचेच बाहेर पडशाल. आणि अशी जी महत्त्वाची माहिती आहे, अशा छोटे छोटे जे मुद्दे आहेत ते तुम्हाला यूट्यूबला कोणी सांगत नाही, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वाचे व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती सांगत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.